नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या पी एस तेरा पंच्याहत्तर व्लॉग्स या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. सुरुवातीला तुम्हाला गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन व्हिडिओ घेऊन आले, ज्यामध्ये तुम्हाला लाईन बाजारातील सर्व मंडळांच्या वतीने गणेशोत्सव व त्यामध्ये केलेले सर्व डेकोरेशन हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझ्या सुरुवातीला आलोय आपण लाईन बाजारमधील मेन चौकामध्ये आणि सुरुवातीलाच आपण लाईन बाजारातील पद्माराजे स्पोर्टिंग या मंडळापासून आपण सुरुवात करणार आहोत. आत्ता आपण सध्या पद्माराजे स्पोर्टिंग या मंडळाचा गणेशोत्सव आपण बघत आहोत. खूपच सुंदर अशी गणेश मूर्ती व मंडपाची रचना करण्यात आली आहे. त्यानंतर आपण आता आलोय त्र्यंबोली प्ले कॉर्नर या मंडळाच्या गणपतीचं डेकोरेशन पाहण्यासाठी. तुम्ही बघू शकताय, त्र्यंबोली प्ले कॉर्नर हे मंडळ महाप्रसाद आणि मनोरंजनात्मक देखावा यासाठी हे मंडळ प्रसिद्ध आहे. आत्ता आलोय आपण शिवतेज तरुण मंडळ या परिसरामध्ये. या मंडळाचा देखील महाप्रसाद रात्री मोठ्या प्रमाणामध्ये पार पडतो. त्यानंतर आता आपण आलोय डायमंड स्पोर्ट्स क्लब या मंडळाच्या समोर. या मंडळाचा देखील महाप्रसाद खूप मोठ्या प्रमाणात संध्याकाळी पार पडतो. सध्या आता आपण आलोय पद्मा पथक या मंडळाच्या समोर. तुम्ही आता बघू शकताय, मंडपाची रचना खूपच चांगल्या प्रकारे केली आहे. तसेच या मंडपामध्ये संत गजानन महाराजाचे पुस्तक वाचन तसेच प्रवचन, कीर्तन हे सर्व होत असते. खूपच सुंदर अशी गणेश मूर्ती आहे, तुम्ही बघू शकताय.
आत्ता आपण आलोय छावा चौक मित्र मंडळासमोर. छावा चौकाचा महाराजा पाहण्यासाठी मंडपाची बाहेरूनच रचना तुम्ही बघू शकताय. आतमध्ये देखील खूपच सुंदर प्रकारे मंडपाची रचना केली आहे. झुंबर तसेच पडदे असतील, खूपच सुंदर प्रकारे मंडप सजवण्यात आलेले आहे. त्यानंतर गणेश मूर्ती ही गाभाऱ्यामध्ये बसवण्यात आली आहे. खूपच सुंदर प्रकारे नियोजन करण्यात आले आहे. यांचा देखील महाप्रसाद मोठ्या प्रमाणात केला जातो व विसर्जन मिरवणूक ही मोठ्या प्रमाणात काढली जाते. तर आत्ता आपण आलो श्री कॉलनी मित्रमंडळासमोर. तुम्ही बघू शकताय मंडपामध्ये खूपच सुंदर प्रकारे डेकोरेशन करण्यात आले आहे. खूपच सुंदर अशी गणेश मूर्ती आहे. त्यानंतर आत्ता आपण आलोय शिवनेरी मित्र मंडळासमोर. तुम्ही बघू शकताय खूपच सुंदर प्रकारे मंडपाची रचना करण्यात आली आहे. तर आत्ता आपण आलोय उत्कृष्ट मित्र मंडळाच्या समोर. तुम्ही बघू शकताय खूपच मोठा असा मंडप आहे. आतमध्ये डेकोरेशन देखील सुंदर प्रकारे करण्यात आले आहे. सत्यनारायणची पूजा देखील होती त्या दिवशी. खूपच सुंदर असं मूर्तीच्या बाजूला पण डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. आकर्षक अशी गणेश मूर्ती आहे. हे देखील मंडळ महाप्रसाद खूप मोठ्या प्रकारे करते. तर आत्ता आपण आले अटॅक स्पॉट प्रणित अष्टपैलू मित्रमंडळासमोर. तुम्ही बघू शकताय खूपच सुंदर अशा प्रकारे मंडप घालण्यात आला आहे. सुंदर अशी आकर्षक गणेश मूर्ती आहे. तसेच मंडपामध्ये देखील खूपच सुंदर असं डेकोरेशन करण्यात आलं आहे. लाइटिंग खूप चांगल्या प्रकारे करण्यात आली आहे. तसेच यांची देखील सत्यनारायणची पूजा होती. तर आत्ता आपण आलोय शहाजी तरुण मंडळ परिसरामध्ये. तुम्ही मंडपाची रचना बघू शकताय. आतमध्ये खूपच सुंदर अशा प्रकारे डेकोरेशन करण्यात आलं आहे. सुंदर अशी आकर्षक गणेश मूर्ती आहे. तसेच यांचा देखील महाप्रसाद खूप मोठ्या प्रमाणात असतो व यांचा देखावा हा भूताची गुहा या प्रकारचा असतो. अशा प्रकारे मी सर्व लाईन बाजारातील गणपतींचा व्हिडिओ केला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.